सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असाल. मी पण मस्त मजेत आहे. आणि हो फ्रेंड्स, मी माहेरी आलेली आहे, तुम्हाला माहिती आहे. दोन दिवस झालेले आहे आली आहे. तर आज माझ्या जायचा दिवस आहे लास्टचं. तरी पण मला मॉर्निंगला फ्री टाईम होतं, म्हणून आम्ही हे विचार केलं की माझी एक फ्रेंड आहे, तिच्या तिला भेटायला जाऊ आणि तिला मस्त सरप्राईज देऊया. तर जायचं तर होतं. मग माझी मी माझ्या आईला म्हटलं का तू पण चल बा आमच्यासोबत. तर आई तर रेडी झाली, पण घरचे कामं असल्यामुळे ती म्हणाली की नाही बा, माझ्या काही जमणार नाही. म्हणून मग आम्ही राहुल, मी, इशू, माझं छोटं बाळ, आम्ही सगळे निघालो जायसाठी. आणि जायचं तर होतं, तर त्याच्यासाठी लागणार होती ॲटो, कारण की ते दहा किलोमीटर तरी असेल या पाच सहा किलोमीटर कन्फर्म नाही. तर आम्ही मस्त घेतलं, तर बोलवून घेतलं मस्त घरी ॲटो. ॲटोवाला आला मस्त छान आणि आम्ही निघालो जायसाठी. बघा, आम्ही चाललो होतो कुंभलीला, जिथे आमच्या इकडे डोह वगैरे भरते तिथे आहे माझी फ्रेंड.
बरोबर इकडचा रस्ता आणि ते रस्ता तुम्हाला माहित नाही.
हम्म हम्म.
रेडी कर ना. हा रस्ता नाही माहित आहे. नाही, इकडच्या वाला इकडच्या वाला रस्ता नाही माहित आहे.
चालूच आहे व्हिडिओ. अरे शॉर्टकट आहे हा.
अरे आज आपण मावशीकडे चाललो ना, मावशीला सरप्राईज द्यायला, छोट्या बेबीला बघायला.
आम्ही छोटा बेबीला बघू.
आमच्या छोटा बेबी छोट्या बेबी कडे चालला. चप्पल हरवून दिली होती जायच्या आधी. हा, अरे वा, चप्पल मिळाली, अयांशची चप्पल. हो हो बेटू, तिथे फेकला होता ना तू.
मी ना शोधून दिलं.
कोणी शोधून दिलं? कोणी काढली चप्पल?
मी.
मम्मा, मावशीने काढली हो की नाही? मस्त खदड रस्ता, खदड खदड हाल डोल होतपर्यंत. किती दिवसानंतर का वर्षानंतर माझं लग्न झालं त्याच्या तेव्हापासूनच नाही बसला ॲटोमध्ये आम्ही. मोठ्यान झटके लागले रे.
हे बघ.
मोठा सरप्राईज द्यायला चाललो पण आम्हाला सरप्राईज भेटून राहिला असं वाटून राहिला झटक्यांच्या मारे. खूप दिवसानंतर माझ्या फ्रेंडला मी भेटायला चालली आहे. किती वर्ष झाले ना? हो, एक वर्ष तरी झाला की माझ्या फ्रेंडला मी भेटलेली नाही आहे बा.
एकच वर्ष झालं, मागच्या वर्षी तुम्ही आली.
हो हो, लग्नाला गेली होती, आली होती का?
हो.
हो हो, मागे आली होती वाटते भेटायसाठी. तर त्याच्यानंतर पासून आता गेली नाही. तिचा छोटासा बेबी आहे मस्त, त्याला बघायला चाललो आहोत आम्ही.
माधुरी ताई पण आली.
तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. अयंशू, तुला मजा येत आहे?
हो.
कुठे चालला दादू? उछच मालून देते, मजा येत आहे म्हणते. तर बघ ना किती छान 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 शेती दिसत आहे.
तिकडे बघ.
बघा किती छान व्ह्यू आहे, मस्त ग्रीन ग्रीन. राहुल मामा अ, अ.
मस्त माहेरी असलं की इकडे जा तिकडे जा, मस्त छान जिथे जायचं आहे मन मोकळं करून आपण फिरू शकतो. तर बघता बघता आम्ही मस्त कुंभलीला पोचून गेलोत आणि ॲटोवाल्याला मस्त पैसे वगैरे दिलेत आणि मस्त उतरलो पण. त्याला घरी नेऊन मागितलं तर शहाण्यानं काही घरी नेऊन दिलं नाही. तर असो. आणि बघा फ्रेंड्स, मैत्रीण काय असते हे तुम्हाला पण माहिती असेल. तर आम्ही तिघे फ्रेंड्स होतो, तर खूप असं म्हणजे बेस्ट फ्रेंड, सगळ्याच गोष्टी आम्ही म्हणजे शेअर वगैरे करत होतो.
आता आम्ही उतरलेलो आहोत ऑटोमध्ये आणि त्यांचे ऑटो कुठून आता.
तर तिला भेटायला जायच्या वेळेस मला खूप आनंद होत होता, कारण की खूप दिवसानंतर भेटत होती मी तिला.
तर मग आता आम्ही आता घरी जात आहोत. राहुल बघा काय दिले त्यांचं नाव घ्यायचा मी
आणि राहुलनी पण मला मस्त अशी एक मिंटॉसवाली वडी दिलेली होती मस्त, ते पण मी खाऊन घेतली. आणि मस्त आम्ही जात होतो, गप्पा गोष्टी पण भरपूर केल्या.
तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला आपण त्यांच्या घरी जाऊ.
तिच्या घरी आम्ही पोचलोच होतो. आम्ही आता जस्ट बघा, हे तिच्या घराला जायचा रस्ता आहे मस्त. तिथे मस्त पाणी ठेवलेला होता, पान म्हणजे पाय धुवायसाठी, कारण की तिला छोटा बाळ झालेला होता म्हणून आपल्याला पाय धुवूनच आतमध्ये जायचं होतं, कारण की आपल्या पायाने म्हणजे वाईट वारा वगैरे जो असतो तो असतो ना, म्हणून आपल्याला पाय धुवून पायावर पाणी टाकून असं जावं लागते. तुमच्याकडे अशी प्रथा आहे की मला सांगाल कमेंट करून. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला रोज बघायला मिळतील. तर आम्ही पोचलो, तुम्ही बघा समोर आता.
तू लागत कुठे पाहते बरोबर कुठे बघते कोणासारखं आहे का हा? सासूसारखं दिसते तू. नाही वाटते का? वाटते थोडंसं असं पप्पासारखं आहे का? जेव्हा झाला तेव्हा मला झलक वाटत होती याच्या पप्पा.
हो फ्रेंड्स, इथे सगळं काही म्हणजे नाश्ता पाणी वगैरे आम्ही करत आहोत. नाश्ता पाणी वगैरे करून झाल्याच्यानंतर मी तिच्या फ्र बाळाला मस्त गिफ्ट वगैरे पण दिलं. आणि आम्हाला खूप जायची घाई होती, कारण की माझे ताई आणि जिजू येणार होते, त्यांच्यासोबतच आम्हाला वापस पण जायचं होतं बा म्हणून. आणि अयांश पण खूप खुश होता.
काय आहे तिथे? अच्छी मेमे मेमे आहे.
दीदी सोबत मोठी मेमी आहे.
किती मोठी आहे बेटू, एवढी मोठी आहे. अरे बाबा, चला काय बघायचंय तुला? मेमे बघायची आहे. चल चल जा थोडंसं मागे मागे. तू चप्पल घाल. काय बघते माझं दादू? मेमे मेमे बघशील. चला चल, कुठे आहे? हो कुठे आहे मेमे? बघू बरं, चल बरं मेमे दाखव. हा इशू, चल दादूला. एवढी सारी मेमे दिसून गेली दादूला. कोणाकडे आहे? इकडे आहे. हे बाबा पण आले, बाबा आले बाबा.
केव्हा आले तू?
हा आता चालली म्हणजे घरी. इथे याला ते बकरीच पाहायची आहे बा, कुठे आहे तर.
नाही तुझं
कुठे रे मेमे?
बक
इकडे.
बकऱ्या चरायला गेल्या असतील.
हा तेच तर. तू कुठे दाखवली होतीस मेमे? कुठे दाखवलीस? हा ते आहे ते ते घरातून तीनदा आणत आहे तेच दाखवासाठी म्हणून.
हा. हा.
हम्म असं आहे. बाहेर गेले होते का?
हो, मी ते वायगावला गेलो होतो.
अच्छा अच्छा, हा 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 असं.
औषधी घ्यायची होती.
चल हंबा पण दाखवतो, येतो बाहेर. हंबा पण आहे. काय काय दिसते रे माझ्या दादूला? हे बघ हंबा,
अयांश बाहेरच्या वस्तू पाहून खूप खुश होतो. त्याला गाय, मेमे वगैरे खूप आवडतात, कोंबड्या वगैरे पण खूप आवडतात.
मेमे आंबा.
तेच बघायला मला बाहेर घेऊन गेलेला होता. आणि ही माझी फ्रेंड आहे, तिची मम्मी मस्त आहे. आम्ही गेलो तर मस्त पोहे चहा वगैरे करून दिलं, त्यांना खूप आवडते मस्त, खूप प्रेमळ आहेत मस्त. कुठल्या कुठल्या गोष्टी विचारलं मस्त. आणि ही इशू आहे, इशू पहिल्यांदा चहा पित होती म्हणून मस्त अशी चाटून चाटून चहा पित होती बघा.
हाय, welcome welcome welcome.
आणि आले आले म्हणून
चलो आजा.
ब-
दादू दादू, इकडे बघ, तू काय घातला?
हं. नाही पाहू म्हणते तर. मैं नहीं देखूंगा मौसी की तरफ, जब देखो तब वीडियो वीडियो करते रहती है.
मावशीने घेऊन मावशीने घेऊन दिलेला त्याचो. टाईटच होते का असं वाटत आहे?
नाही, बरोबर आहे.
नाही होत ना? इकडे बघ ना बे, इकडे बघ ना बे, इकडे बघ ना.
मोठा आहे ना. गेले का मामाजी वगैरे?
हो, ए हिरो.
दुपारचे तीन वाजलेले होते आणि ताई आणि जिजू घरी पोहोचले. मस्त स्वरा खूप खुश होते, कारण की अयांश पण तिला मिळालेला होता बा म्हणून. आणि आज आम्हाला वापस जायचं आहे राजनांदगावला आणि ताई आणि जिजू जाणार होते रायपूरला मस्त. तर आम्हाला लवकर चहा वगैरे घेऊन नाश्ता वगैरे निघायचं होतं बा म्हणून. तरी पण जिजूला म्हटलं मी चार वाजतापर्यंत मस्त तयारी करते, मग आपण निघूया. तर आम्ही तसंच केलं मस्त छान. इकडे ते मक्याचे दाणे असतात ना, स्वीट कॉर्न, ते बघितले असेल, त्याचे वडे करत होती मी, कारण की गरम गरम गावी घेऊन जायचं होते बा म्हणून. पण गावी जातपर्यंत काही गरम राहणार नाही म्हणून दोन तीन तिथेच काढले. आणि आई म्हणे की त्याच्या पेस्ट घेऊन जा बा म्हणून, तर तो घेतला. आणि आम्ही जेव्हा मी माझ्या फ्रेंडकडे गेली होती तेव्हा माझ्या आईने माझ्यासाठी नारळ आणि रव्याचे लाडू बनवलेले होते. आणि हे रेसिपी मी सांगितलेली होती, कारण की मला माझ्या ताईने सांगितलेली होती, यांची जी ताई आहे त्यांनी. तर खूप छान झालेले होते. माहेरून मस्त छान काही पण घेऊन जायला खूप मज्जा येते मस्त. आपल्या आईला पण खूप उत्सुकता असते की काही काही द्यावा बा मुलींना म्हणून. आणि ही खुशबू आहे, स्वतःच्या हाताने हिला आम्हाला चहा पाजायचा होता म्हणून हिने मस्त चहा केला स्पेशल आमच्यासाठी. आणि आईने काही काही बनवलं होतं ते सगळं डब्यातमध्ये पॅक वगैरे केलं, बॅग पण पॅक झाले. आणि कसे का दोन दिवस निघून गेले काही कळाले नाही. खूप छान असे दिवस गेले. माहेरी आलं की हे करू की ते करू असं राहते. आणि जायसाठी जेव्हा आम्ही अंगणामध्ये रोडामध्ये निघालो गाडीमध्ये सामान भरायसाठी, तेव्हा अख्खा आमचा मोहल्ला येऊन जातो का मुलगी चालली बा म्हणून, केव्हा येणार केव्हा नाही येणार बा असं सुरू राहते.
हा ना. का करताय मग बडी मम्मी?
गाडीच्या डिक्कीमध्ये सामान टाकणं सुरू होतं.
लहान लहान
आणि इकडे मस्त छान मजा येत होती.
बहुत लहान आहेत का?
इशूला माझ्या दादूला पकडायचं होतं आणि इशू हे आमच्या बाजूलाच राहते, तर तिला खूप
जरासेच आहे.
बाय बाय, भेटूया आपण राखीला.
उत्सुकता आहे आमच्या घरी यायची बा म्हणून, कारण की राहुल येऊन गेलेला आहे. राहुल पण आमच्या घराच्या बाजूला राहतो. त्यांना ते लहानपणापासून आमच्यासोबत खेळून आहे, राहून आहे, तर त्यांना खूप अशी इच्छा होते की यांच्या गावी जायचं बा म्हणून. आणि इशू तर इतकी जिद्द करायला लागली की गाडीमध्ये बसली तर उतरायचं नाव घेईना मस्त. तिची मम्मी उतर उतर म्हणताय तरी पण उतरत नव्हती. बघा तुम्हाला दिसतच असेल, आपल्या मम्मीला खूपच कपडे दे बा म्हणून अशी लागलेली होती. बघा कपडे दे बा म्हणून अशी जिद्द करायला लागली आणि सगळेच जण हसायला लागलेले होते. आईला आईच्या घरून निघताना खूप डोळ्यामध्ये असं पाणी राहते, पण काय करावं, आपल्याला तर जावंच लागते. एका मुलीला आपलं घर सोडून जाणं म्हणजे किती मोठी गोष्ट असते हे तो एका मुलगी समजू शकते. दोन दिवस आईकडे राहिल्यावर आणि मग जातो बा असं म्हटलं की आईबाबाच्याही म्हणजे डोळ्यामध्ये पाणी असते, आपल्या पण पण खुशीनं जावं लागते, कारण की तिकडचंही घर सांभाळावं लागते आणि इकडचंही घर सांभाळावं लागते. तर असं करता करता आम्ही तिथून निघालोत पण आणि राजनांदगावला पण पोहोचलेलो होतो. तर भेटूया अशाच दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. Bye bye.